तर वैद्यांच्या ओटीवर या. नाही, तसं तरी सुभाष पाष्टन करायचं, म्हणजे तिने केलं आणि ते चांगलं केलं, मी काय त्यावर दोष देत नाही. आणि म्हणून हा विषय आहे. रापा राहिला आपल्या पडव्यातला.
तिथं
मला पडव्यातल्या मुस्लिम समाजाचं अण्णा मला खरोखर काय कौतुक वाटतं, कौतुकच वाटतं. इतक्या पिढ्या गेल्या त्यांच्या, पण त्यांना खाली जायला रस्ता नव्हता. त्या पाखाडीत मी जायचो, वर यायचो, मला वाईट वाटायचं, अरे ही पण माणसंच आहेत रे, यांना कोणीतरी रस्ताच दिला पाहिजे. तिथल्या जमिनी सगळ्या हिंदू समाजाच्या सगळ्या. तिथं एक कलमाची फांद रस्त्यावर आली होती, ते खातू नावाचे ग्रस्त म्हणजे भाजपवाले, सगळे भाजपवाले, सगळी भाजपवाल्यांचीच कला, कापून पण देत नव्हते.
फाईल दाखवून डायरेक्ट
आपण तिथं लोकांच्या जमिनी त्याच्यावर डोझर चालवून त्यांना रस्ता करून दिला आणि त्यांना बारमाही वाहतूक करून दिली. तो समाज परवा सोडून मला गेला. का गेला? तर रस्त्यावर 4 खड्डे पडले म्हणून. 4 खड्डे पडले नसतील माझ्यावर मराठा समाज तिथला आपला हिंदू समाज माझ्यावर रागवला नसेल, सगळा समाज माझ्यावर रागवला. वर्षानुवर्ष आम्ही जागा देत नव्हतो, ह्यांच्या गाड्या घोड्या वरती राहायच्या आणि म्हणून आमच्या गाड्या घोड्या त्यातनं भाडीतोडी मिळायची. आता ह्यांच्या गाड्या डायरेक्ट खाली जातात, आमची भाडीतोडी गेली, आमच्या पोटावर पाय आला, आमची दुकानं बंद पडली. का? तर ह्यांना सगळे रस्ते झाली. आपण अर्धी खाडी बुजवली, नियमबाह्य बुजवली, तिथं रस्ता करून दिला. ह्याच ह्यानी मुजीब नाही, नाव काय त्याचं, मुजीब जांभारकर. आज सांगतो काय चांगलं होईल नाही तर वाईट होईल. आता ह्यांच्या मागं हात धुवून लागणारच आहे मी आता. ह्या मुजीब जांभारकरनी ह्यानं घर बांधला, वरती शेड बांधला, त्याच्या घरातून थ्री फेज लाईन होती, घरामध्ये मारामार केली आणि याने याच्या कामगाराला थ्री फेजवर लाईनवर टाकला आणि तो मेला,
बोलतो ना.
तो मेला, तो मेला. आपण संपूर्ण मोहल्ल्याला अंडरग्राऊंड केबल करून दिली. आज एक घटना घडली, उद्या दुसरी घटना घडेल. त्यांना पाठीमागे घातलं.
जरासं तुम्ही तोरण वरून
आता माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आलंय. आता मी एक सांगतो, काय होईल ते होईल, पण मुजीब जांभारकरची चौकशी लावायला मी स्वतःच पत्र देणार आहे त्यांना केलेल्या खुनाबद्दल.
म्हणजे विरोधी पक्षाचे लेवलचे माणूस आहे आणि ह्यो ना हे बोलते ना करतोय.
इतके उलटता तुम्ही. निवडणुकीला महेश नाटेकरनी त्यांना माझ्याकडे आणलं होतं, आपण समजून सांगितलं. मध्यंतरी गावाने माझ्या विरोधात मतदान केलं, सगळा गाव पुन्हा एकत्र आला. आम्ही चुकलो, आता आम्ही तुमच्याबरोबर राहू. 2019ला तेच पुन्हा केलं आणि आता सगळे झाडून माझ्याकडे गेले. जाण्याबद्दल अण्णा माझं काय म्हणणं नाही, तुम्ही मला दोष देता.
मला तो हिंदू समाज माझ्या विरोधात गेला पूर्णपणे. हा भास्कर जाधव इथं आला म्हणून या ठिकाणी ते नेहमी आम्हाला काय सांगत होते आत्ता सांगून टाकतो.
वाट लागला तवा लावतो लेवल म्हणून.
ते नेहमी सांगायचे आम्ही ही सगळी मतं विनय नातूंना घ्यायचो. कशी घ्यायचो? निवडणूक आली की आम्ही जाऊन बसायचो, निवडणुकीला एवढी मतं विनय नातूंना द्या, आम्ही आता आमचा रस्ता मोकळा करून देऊ. पुढच्या वेळेला गणपती गेला पाण्या, रस्ता आम्ही दिलेला नाही. मी बोललो अरे असं नाही रे, माणसं आहेत ती, असं नका करू. मी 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 पालकमंत्री म्हणून माझ्या अधिकाराचा वापर केला, मी त्यांच्यावर अन्याय केला. आज बहुसंख्य भंडारी समाज इथं आलाय, तुम्हाला शब्द देतो, काय नुकसान व्हायचं ते होईल.
तुम्ही होत्या इकडे?
तुमची 50-100 मतं आहेत फक्त, ती पण माझ्या विरोधातच द्याल, काय भरोसा नाही तुमचा, पण असू दे. त्यांची 2000 मतं आहेत, मतांचा विचार करणार नाही, पण तुमच्यावर जो माझ्याकडनं अन्याय झालाय त्या अन्यायाची पुरेपूर भरपाई केल्याशिवाय राहणार नाही, मी तुम्हाला आज सांगतो. या गुहागरमधल्या लोकांना मी अन्यायातून सोडवलंय, खोदकीतून सोडवलंय, लेखणीच्या दहशतवादातून सोडवलंय.
मला
हे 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 हुमणे गुरुजी वगैरे काही ठराविक नेते.